नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, संघर्ष योद्धा माहिब्याबद्दल आपण अपडेट घेऊन आलेले आहे. भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी माहिब्याबद्दल आपण एक चांगले अपडेट घेऊन आलेले आहे. ते अपडेट म्हणजे आपला सर्वांचा लाडका माहिब्या आपल्याला 11 तारखेला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे का, याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि अजून एक अपडेट आहे, ते अपडेट म्हणजे जर 11 तारखेला पळताना दिसणार नाही तर मग नक्की कधी पळताना दिसणार याचीच अपडेट आपण देणार आहोत. तर भावांनो, अपडेटकडे वळूया. तर भावांनो, महिब्या आपण 11 तारखेला पळताना दिसणार नाही, याचं कारण देखील तसंच आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, संघर्ष योद्धा महिब्याच्या पायाला दुखापत झाली होती, डाव्या पायाला. आणि भावांनो, डावा पाय आपला सर्वांचा लाडका महिब्या उचलून धरत होता आणि भावांनो, त्याच्या पायाला जास्त दुखापत असल्यामुळे महिब्याच्या पायाला देखील प्लास्टर केला होता. तर भावांनो, त्यानंतर महिब्या आता पूर्णपणे म्हणजेच कवर झालेलंच आहे, परंतु अजून ठीकपर्यंत झालेलं नाही, त्यामुळे आपल्याला महिब्या 11 तारखेला पळताना दिसणार नाही. आणि भावांनो, त्याचनंतर अपडेट म्हणजे 11 तारखेला पळताना दिसणार नाही, मग नक्की कोणत्या महिन्यात आपल्याला पळताना दिसेल? तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी महिब्या आपल्याला पुढच्या महिन्यात 100% पळताना दिसणार आहे. भावांनो, पुढच्या मैदान म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये एक चांगलं मैदान येणार आहे, त्या मैदानात महिब्या आपल्याला 100% बघायला मिळणार आहे. आणि भावांनो, ही अपडेट खरीच असणार आहे. जर अपडेट आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरच महिब्या बरा हो. धन्यवाद भावांनो.